आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सोमपुर येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या पुढाकाराने ग्रामरक्षक सुरक्षा दल व जनसंवाद ग्रुपची स्थापना. सोमपूर, बागलाण तालुक्यातील जायखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत आज सोमपूर येथे जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामरक्षक सुरक्षा दल कमिटी स्थापन करण्यात आली व त्याचबरोबर जनसंवाद ग्रुप स्थापन करण्यात आला. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, बागलाण तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष महेंद्र भामरे, सोमपूर येथील सामाजिक कार्यकर्ते भावेश भामरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत भामरे यांनी केले. सागर काळे यांचा सत्कार पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष महेंद्र भामरे यांनी केला. महसूल दिनानिमित्त उत्कृष्ट काम करणारे पोलीस पाटील विजय नहिरे यांचा सत्कार सागर काळे यांनी केला. पोलीस कॉन्स्टेबल सागर शेवाळे यांचा सत्कार भावेश भामरे यांनी केला. कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिक तसेच मौसम खोऱ्यातील व पश्चिम पट्ट्यातील पोलीस पाटील कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की सध्या घडत असणाऱ्या घरांमध्ये चोरीचे प्रमाण वाढले आहे. गुन्हेगार हत्यार दाखवून लुटमार करत आहेत. या घटनांना पायबंद घालण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असतानाच पोलीस यंत्रणाबरोबरच नागरिकांनीही साध्या वेशातील पोलीस बनले पाहिजे व पोलिसांना मदत केली पाहिजे असे आवाहन केले. आम्ही जनतेचे सेवक म्हणून काम करीत आहोत. आम्हाला कृपया मदतीची अपेक्षा आहे. तसेच प्रत्येकाने परिसरातील घडामोडीवर लक्ष केंद्रित करावे. त्याचबरोबर रस्त्यावर अपघात झाला तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक प्रशांत भामरे.